श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हालाही वाटते का की जीवनात खूप पैसा मिळावा, अपार संपत्ती मिळावी? तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक झाडू, मीठ व अशा अनेक चमत्कारिक उपाय सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात त्याचा योग्य वापर केला तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. वास्तुशास्त्रामध्ये असे काही झाडूचे व मिठाचे चमत्कारिक उपाय आहेत ज्याचा वापर केल्याने तुमच्या जीवनात नक्कीच बदल होतील व तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या सर्व झाडूच्या व मिठाच्या चमत्कारिक उपायांविषयी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. नंबर 1, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. नंबर 2, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊन देऊ नये. नंबर 3, सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत: मीठ, झाडू आणि पैसे. नंबर 4, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून त्या देखील वस्तू कोणालाही देऊ नये. नंबर 5, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. नंबर 6, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, गोमूत्र, हळद टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. नंबर 7, घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 8, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. नंबर 9, घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. नंबर 10, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. नंबर 11, महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने त्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. नंबर 12, आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. नंबर 13, आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे.
आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील व त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. नंबर 14, आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थान असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.